नमस्कार. माननीय आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य मुंबई, सहआयुक्त अंमलबजावणी व दक्षता तसेच विभागीय उपायुक्त कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभागाने नववर्षाचे स्वागत व महानगरपालिका निवडणुकींच्या अनुषंगाने परराज्यातील मद्याची वाहतूक तसेच जिल्ह्यात निर्मिती होणारे अवैध मद्य निर्मिती, विक्री, वाहतूक यावर नियंत्रण ठेवण्याकरिता एकूण 7 तपासणी नाक्यांची नेमणूक केलेली आहे. त्यामध्ये 5 तपासणी नाके हे बाहेरील जिल्हे म्हणजे रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील येणारी मद्य वाहतूक रोखण्या करिता नियुक्त केलेले आहेत आणि 2 जे तपासणी नाके आहेत हे 2 तपासणी नाके हे कायमस्वरूपीचे तपासणी नाके हे आपण नेमलेले आहेत. तसेच 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर व नववर्षाकरिता अनेक ठिकाणी पार्ट्यांचे आयोजन केले जाते. वेगवेगळे फार्म हाऊस, रिसॉर्ट या ठिकाणी पार्ट्यांचे आयोजन केले जाते. तर सर्व पार्टी आयोजकधारकांना अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाच्या वतीने आवाहन करण्यात येते की आपणास व एक दिवसीय पार्टी परवाना घेणे हे बंधनकारक आहे. अशा प्रकारच्या अवैध पार्ट्यांचे आयोजन होऊ नये किंवा यावर नियंत्रण ठेवण्याकरता राज्य उत्पादन शुल्क विभागाचे 9 भरारी पथकांची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यामध्ये दोन विभागीय भरारी दोन जिल्हा भरारी पथक व 7 कार्यकारी भरारी पथकांचा समावेश आहे. नववर्षाच्या स्वागताकरता ज्या नागरिकांना मद्यप्राशन करायचे आहे त्यांच्याकरिता राज्य उत्पादन शुल्क विभागाने 1,90,000 एक दिवसीय मद्यप्राशन परवाने उपलब्ध करून दिलेले आहेत. तसेच अशा प्रकारचे जर जिल्ह्यामध्ये आपल्या सर्व नागरिकांना कुठेही अवैध मद्य निर्मिती, विक्री, वाहतूक, बनावट मद्य अथवा परराज्यातील मद्याची वाहतूक आपण आढळून आल्यास तसेच बेकायदेशीर जर पार्ट्यांचे आयोजन करत असतानाचेही आढळून आल्यास आपण खालील टोल फ्री क्रमांकावर आपण संपर्क साधावा. आपले नाव गोपनीय ठेवण्यात येईल. टोल फ्री क्रमांक आहे 1800 233 9999. व्हॉट्सॲप क्रमांक आहे 8422001133. धन्यवाद.
नंबर थोडा.